अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा 16वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. मंदिराच्या माध्यमातून आध्यात्मिकतेची गोडी निर्माण होत असते. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकत्र येत असतो, त्यातून चांगल्या विचारांची देवाणघेवाण होत असते. चितळे परिवाराच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिराची उभारणी करून 16 वर्ष पूर्ण झाले. तर या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रम संपन्न होत असतात. चितळे परिवाराचे धार्मिकतेचे आणि देशभक्तीचं कार्य मोठं आहे. नालेगाव ग्रामस्थ एकत्रित येऊन विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडतात, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण येथे चितळे परिवाराच्या वतीनं उभारण्यात आलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या 16वा वर्धापन दिनानिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, नगरसेवक विपुल शेटिया, विजय चितळे, बाबासाहेब मुदगल, शरद ठाणगे, गणेश शिंदे, दीपक गांधी, मनोज लांडे, चांगदेव लांडे, स्वप्नील राक्षे, राहुल कवडे, सुनील चितळे, सचिन चितळे, बाबासाहेब बेल्हेकर, युवराज गुंजाळ, भैया पाखले, वैभव वाघ, संतोष लांडे यांच्यासह भाविक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना विजय चितळे म्हणाले, नालेगाव गाडगीळ पटांगण येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराची 16 वर्षापूर्वी उभारणी केली, त्यामुळे या परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. विविध धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं जातं, तर महिला वर्ग या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित करतात. या वर्धापन दिनानिमित्त भाविकांना महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं, असं विजय चितळे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी विजय चितळे. गेली 16 वर्ष झाले आमच्या नालेगाव येथील सूर्यमुखी विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा वर्धापन दिन आम्ही सोहळा साजरा करत असतो. या सोहळ्याला नालेगाव परिसरातील सर्व जनता आवर्जून उपस्थित राहत असते. खास करून याच्यामध्ये महिला भगिनी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. त्यांचे भजनी मंडळ आहेत, ते भजनी मंडळ या ठिकाणी येऊन सादरीकरण करत असतात आणि वेळोवेळी आमच्या चितळे कुटुंबाला या सर्व लोकांचा अतिशय मदत असते आणि म्हणूनच एक मंदिराचं जी सेवा केली जाते यांच्या माध्यमातून ह्या सर्व महिला आमच्या काही दिंडीमध्ये असतात, काही आमच्या मंदिरामध्ये दररोज पूजा अर्चेला येत असतात. या सर्वांचं एकत्रीकरण व्हावं या हेतूनं आजच्या या सूर्यमुखी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिन सोहळ्याला मी सर्वांना निमंत्रित केलं. मी विशेष आभार मानतो अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया, तसेच नगरसेवक मुदगल तात्या डोंगरे साहेब, आपले सागरजी डोंगरे, सन्माननीय गणेश कवडे, तसेच गणेश शिंदे या सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि उपस्थित झालेल्या सर्व आमजनतेचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.